मागे दोन पक्षाच्या सभा झाल्या, त्यातला आमचा एक मित्र पक्ष होता आणि एक विरोधी पक्ष होता. मित्र हो, हे लोक पक्ष बदलून इतर पक्षात का गेले? हे लोक हिंदूंना गृहीत धरायला तयार नाहीत. ह्यांना फक्त मुस्लिम समाजाची मतं पाहिजेत म्हणून ह्या लोकांनी आपला पक्ष बदलला आणि काही लोक अजितदादाच्या NCPत गेले तर काही काँग्रेसमध्ये गेले. म्हणजे यांना फक्त आम्ही यांना विचारलं की बाबा त्यांची आमची तुमच्याकडे यायची इच्छा आहे, अशोकराव बरोबर काम करायची इच्छा आहे, पण भाजपाला मुस्लिम मतं पडत नाही तो. असे लोक म्हणणारे फक्त मुस्लिम मताकरता, फक्त आणि फक्त मुस्लिम मताकरता हे NCP आणि काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. तेव्हा इथल्या तमाम माझ्या हिंदू मतदारांना विनंती करायची देगलूरमधल्या, आम्ही उमेदवार मटकावाला देणार नाहीत, दादागिरी करणारा देणार नाही. आमच्याकडे उमेदवार भाजपाचा उमेदवार स्वच्छ चरित्राचा, लोकात राहणारा, कधी हे उपलब्ध होणारा असा उमेदवार भारतीय जनता पक्ष पूर्णपणे विचार करून लवकरच देईल. मित्र हो, आपल्याला विनंती राहणार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजय करायचा आहे. त्याचबरोबर आमचे खालचे 27च्या 27 उमेदवार आमचे विजयी झाले पाहिजे, याकरता ही तुमचा आशीर्वाद पाहिजे. मित्र हो, साहेब जेव्हा लोकसभेचे खासदार होते तेव्हा ह्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. पृथ्वीराज चव्हाण हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि ह्या देगलूरमध्ये पद्मावारच्या NCPची सत्ता होती आणि त्यावेळेस पद्मावारला मी स्वतः घेऊन गेलो. मोहन पाटील टाकळीकर हे साक्षी आहेत. अशोकरावांनी पृथ्वीराज चव्हाणला सांगितलं की इथं जरी NCPची सत्ता असली तरी हा मतदारसंघ देगलूर लोकसभा मतदारसंघात येतो आणि ह्या ठिकाणी 57 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर केली पाहिजे. आणि शेवटच्या दिवशी आचारसंहिता लागायच्या दिवशी त्याची ऑर्डर साहेबांनी काढून पद्मावार आणि मोहन पाटील टाकळीकर यांच्या हातात दिले. त्यावेळेस शिवाजीराव बळेगावकर सुद्धा NCPत होते. मित्र हो, आपल्याला ह्या ठिकाणी देगलूरमध्ये शहरामध्ये विकास करायचा आहे. आज देशामध्ये मोदी साहेबाचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचं सरकार आहे, आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या देगलूर शहराचा विकास करायचा. मित्र हो, इथं शहरात फिरून बघा किती घाण आहे. शहरामधले सर्व CCTV बंद आहेत, आपलं कला मंदिर पूर्ण उघडून गेलेलं आहे, पूर्ण खराब झालेलं आहे. आपल्या शहरामध्ये पोलीस भरतीसाठी एखाद्या विद्यार्थ्याला जर व्यायाम करायचा चांगलं ग्राउंड नाही आहे, ग्राउंड तयार करायचं आहे शहरामध्ये. आज आपल्याला जे महत्त्वाचा विषय आपल्या शहरामधला जो भोगवटा 1 भोगवटा 2चा करायचा आपला जो महत्त्वाचा विषय, महसूल खातं हे भारतीय जनता पक्षाकडे आहे. त्यामुळे हे सर्व काम करण्याकरता आपल्याला भारतीय जनता पक्षाची या ठिकाणी सत्ता आणायची. मित्र हो, आपल्याला आज देगलूर शहरात येत असताना मागे जेव्हा अशोकरावजी मुख्यमंत्री होते तेव्हा 4 पदरी रस्ता आपण नरसीपर्यंत केला. अशोकरावचं स्वप्न आहे ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये समृद्धी महामार्ग नांदेडला येणार आहे. समृद्धी महामार्गापासून ते आपलं जे बाजूला गाव आहे संगारेड्डी नाही, अलीकडचं गाव मदनूरपर्यंत तोच आपला जो समृद्धी महामार्ग आहे आपल्या देगलूरला बायपास करून चांगल्या प्रकारे आपल्याला तो न्यायचा आहे. त्याकरता अशोकराव आणि आमचे गोपछडे साहेब दोघंही आग्रही राहणार आहेत आणि करून घेणार आहेत. मित्र हो, GST मध्ये ह्या वर्षी दिवाळी बघितली आपण. दिवाळीमध्ये मोदी साहेबांनी GST 28हून 18% आणली. 10% नफा सर्व ग्राहकांना करून द्यायचं काम मोदी सरकारने केलं. मित्रो, आज यावेळेस दिवाळी जोरात झाली, पण ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची दिवाळी थोडी अशी तशीच झाली. जो आपल्याकडे नांदेड जिल्ह्यातला पाऊस बघून आपले नेते आदरणीय देवाभाऊने आज 32,000 कोटीचा पॅकेज दिलेला आहे. त्यामध्ये सर्वच काही होणार नाही, पण काही ना काही आपल्याला रिलीफ मिळायचं काम होणार आहे. मित्र हो, शहराच्या विकासाकरता भारतीय जनता पक्ष जो कोणता उमेदवार देईल, चांगला उमेदवार, स्वच्छ उमेदवार देईल, त्याला आपण प्रचंड मताने विजयी करावं एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.